शास्त्रीनगर खदान व डॉक्टर मुठाड यांच्या दवाखान्यामागे कौलखेड येथे अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांना अटक करून पोलीस स्टेशन खदान येथे केला गुन्हा दाखल. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या आदेशाने विशेष पथक अकोला शहरात अवैध धंद्याकरिता रेडकामी पेट्रोलिंग करीत असताना गुप्त माहितीदाराकडून खात्रीलायक मिळालेल्या माहितीनुसार शास्त्रीनगर खदान येथे रेड केली असता नामे मीनाबाई गणेश नद्रे वय एकावन्न राहणार शास्त्रीनगर खदान ही आपल्या राहत्या घरी अवैधरित्या दारू बाळगून विक्री करीत असताना रंगेहात तिला अटक करण्यात आली. तिच्याकडून देशी दारू सकू संत्रा व देशी दारू टँगो पंच चे चोवीस क्वार्टर किंमत दोन हजार एकशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच दुसरी कारवाई गजानन विष्णू ताथोड वय अडोतीस राहणार केशवनगर अकोला हा डॉक्टर मुठाड यांच्या दवाखान्यामागे कौलखेड येथे अवैधरित्या दारू विक्री करताना आढळून आला. त्यालासुद्धा अटक करून त्याच्याकडून देशी दारू सकू संत्रा व देशी दारू टँगो पंचचे एकशे चौतीस क्वार्टर किंमत बारा हजार साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोघा आरोपींनाही अटक करून त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन खदान येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील व त्यांच्या पथकाने केली आहे.